नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये गुंठेवारी म्हणजे नक्की काय याबाबत माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, गुंठेवारी हा शब्द तुम्ही प्लॉट विकत घेताना नक्की ऐकला असेल. महाराष्ट्र राज्यात ग्रामीण तसेच शहरी भागात एखाद्या जमिनीच्या गटाचे म्हणजेच सर्वेचे पोट हिस्से करून म्हणजेच छोटे भाग करून त्या जमिनीच्या भागाची खरेदी विक्री केल्या जाते. जास्त करून बांधकाम करण्याकरिता असे छोटे जमिनीचे भाग प्लॉट म्हणून विकले जातात. मित्रांनो, गुंठा हे जमीन मोजण्याचे एकक आहे. जवळपास चाळीस गुंठे मिळून एक एकर इतकी जमीन होते. एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट इतके जमिनीचे क्षेत्र होय. एखाद्या जमिनीचे तुकडे पाडून त्याची विक्री करणे या प्रक्रियेला यावरून गुंठेवारी असे नाव प्रचलित झाले. खरे तर गुंठेवारी ही प्रक्रियाच मुळात अनधिकृत अशी आहे. मित्रांनो, गुंठेवारी कायद्याच्या चौकटीबाहेरील आहे. तसेच तुकडेबंदी कायदा जो महाराष्ट्रात अस्तित्वात आहे या कायद्याचे उल्लंघन गुंठेवारीमुळे होते. मित्रांनो, महाराष्ट्रात अनधिकृत गुंठेवारी नियमित करण्याबाबत म्हणजेच अधिकृत करण्याबाबत कायदा निर्माण करण्यात आलेला आहे. त्या कायद्याबाबत या ठिकाणी आता आपण माहिती पाहूयात. महाराष्ट्र गुंठेवारी विकास अधिनियम दोन हजार एक हा कायदा महाराष्ट्रात सर्वप्रथम गुंठेवारीबाबत आणला गेला. मित्रांनो, या कायद्यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार आधीचे गुंठेवारी जमिनीवर बांधलेले अनधिकृत बांधकामे नियमित म्हणजेच अधिकृत करण्यात येतात. मित्रांनो, यापुढे आणखी सुधारणा करून बारा मार्च दोन हजार एकवीस रोजी सुधारित कायदा करण्यात आला आणि त्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पूर्वीच्या गुंठेवारी जमिनीवरील बांधकामांना या ठिकाणी नियमित करण्याची संधी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, गुंठेवारी कायद्याने अनधिकृत बांधकाम नियमित करण्याच्या प्रक्रियेबाबत या ठिकाणी आता आपण थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. मित्रांनो, गुंठेवारी कायद्याने अनधिकृत बांधकाम नियमित करण्याची प्रक्रिया ही किचकट आहे. या ठिकाणी मित्रांनो, मी फक्त ढोबळमानाने जी महत्त्वाची माहिती आहे ती या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, गुंठेवारी अंतर्गत येणारी अनधिकृत बांधकामे नियमित करण्याकरिता बांधकामधारकाला महानगरपालिका किंवा नगररचना विभाग यांच्याकडे प्रस्ताव सादर करावा लागतो. त्यानंतर प्रस्तावासोबत जमिनीचा सातबारा उतारा, त्यानंतर वीज बिल जे की एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पूर्वीचे असावे, जेणेकरून बांधकाम एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पूर्वीचे आहे हे सिद्ध होईल. त्यानंतर सर्वेक्षण नकाशा, इमारत आराखडा इत्यादी साधारण कागदपत्रे लागतात.
त्यानंतर काही नियमितीकरण शुल्क सुद्धा या ठिकाणी भरावे लागते. शुल्क हे डी सी आर म्हणजेच डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन आणि सरकारी रेकनर दरानुसार ठरविले जातात. मित्रांनो, गुंठेवारी प्लॉटला अनधिकृत का म्हटले जाते याबाबत या ठिकाणी आता आपण माहिती पाहूयात. तर मित्रांनो, महाराष्ट्रात तुकडेबंदी कायदा हा अस्तित्वात आहे. तुकडेबंदी कायद्यामुळे जमिनीचे काही भागामध्ये सोळा गुंठे तर काही भागामध्ये एकवीस गुंठेपेक्षा कमी क्षेत्र असलेली जमीन तुकडे करून विकता येत नाही. गुंठेवारीमध्ये साधारण एक एक गुंठ्याचे प्लॉट कोणतीही शासकीय परवानगी न घेता विकले जातात. यामुळे गुंठेवारी प्लॉटला आपण अनधिकृत असं या ठिकाणी म्हणतो. मित्रांनो, गुंठेवारी प्लॉट समजून घेताना एन ए फोर्टी फोर आणि एन ए फोर्टी फाईव्ह हे सुद्धा समजून घेणे खूप आवश्यक आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एन ए फोर्टी फोर आणि एन ए फोर्टी फाईव्ह याबाबत माहिती पाहूयात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.